नमस्कार, माझ्या My Creativity या चॅनलवर तुमचे सर्वांचे खूप खूप स्वागत आहे. आज मी तुम्हाला जास्वंदीच्या फुलांपासून चहा करून दाखवणार आहे. जास्वंदीच्या फुलांना आयुर्वेदात खूपच महत्त्व आहे आणि त्याचे शरीराला अनेक फायदे आहेत आणि त्याचा चहा करून पिल्यामुळे आपल्या शरीराला भरपूर असे फायदे होतात. त्यामधलाच एक फायदा म्हणजे केसांसाठी जास्वंदी हे खूपच उपयुक्त आहे. त्याचप्रमाणे जास्वंदीच्या फुलामध्ये भरपूर प्रमाणात अँटीऑक्सिडंट असल्यामुळे त्याचे आपल्या शरीराला भरपूर असे फायदे आहेत. त्यामुळे तुमच्याकडे दारात झाड असेल किंवा तुम्ही विकतही आणून या फुलांचा चहा बनवून पिऊ शकता. अगदी दररोज नसला तरी 3-4 दिवसातून एकदा तुम्ही हा चहा पिऊ शकता. जास्वंदीचा बहुगुणी जादुई चहा कसा बनवायचा हे बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि माझे व्हिडिओ तुम्हाला आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. मी इथे माझ्या अंगणातली 5 फुले तोडून आणलेली आहेत. ही फुले मी जेव्हा जेव्हा निघतात तेव्हा याचा चहा करून पित असते. जास्वंदीच्या फुलांचा चहा करण्यासाठी अगोदर त्यामधला तुरा म्हणजे हा पराग काढून घ्यायचा आहे, कारण तो कडवट असतो आणि याचा देठसुद्धा काढून घ्यायचा आहे. आता या सर्व फुलांचे मधले दांडे आणि देठ मी काढून घेणार आहे. फुलांची देठ आणि मधला दांडा मी काढून घेतलेला आहे. आता तो स्वच्छ पाण्यामध्ये 2-3 वेळा धुवून घेऊया. मी इथे एका भांड्यात पाणी घेतलेलं आहे आणि आता ही फुलं मी स्वच्छ धुवून घेणार आहे, कारण त्यावर धूळ, किडे किंवा मुंग्या असू शकतात. त्या व्यवस्थित स्वच्छ 2-3 पाण्याने धुवून घ्यायचं आहे. मी इथे एक चहाचं भांडं घेतलेलं आहे. आता मी त्यामध्ये एक मोठा कप भरून पाणी घालणार आहे. आता हे पाणी गॅसवर उकळायला ठेवूया. पाण्याला उकळी आलेली आहे. आता यामध्ये फुलं घालून घेऊया आणि व्यवस्थित पाण्यामध्ये मिक्स करून घेऊया. आता मी इथे एक संत्र घेतलेलं आहे आणि त्याची थोडीशी साल मी इथे या चहामध्ये किसून घालणार आहे. संत्री घातल्यामुळे त्याची चव तर वाढते आणि संत्रीमध्ये सुद्धा सी व्हिटॅमिन भरपूर प्रमाणात असतं, त्यामुळे अगदी थोडीशी साल मी यामध्ये किसून घातलेली आहे. आणि आता हे पाणी अर्ध होईपर्यंत उकळून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम मीडियम ठेवायची आहे आणि पाणी अर्ध होईपर्यंत उकळून घ्यायचं आहे. त्यामुळे जास्वंदीच्या फुलाचे सर्व गुणधर्म या पाण्यामध्ये उतरतात. 5 मिनिट मी हा चहा उकळवून घेतलेला आहे आणि पाणी अर्ध झालेलं आहे.
आणि आता आपण ते कपामध्ये गाळून घेऊया. तुम्हाला वाटत असेल की हा चहा टेस्टला चांगला लागत नाही, परंतु हा चहा टेस्टला सुद्धा खूपच छान लागतो. त्यामुळे तुमच्या दारात झाड असेल तर त्या फुलांचा तुम्ही चहा बनवण्यासाठी अवश्य वापर करा. आणि या चहाचा कमीत कमी आठवड्यातून दोनदा तरी तुम्ही वापर कराच, खूपच फायदे होतात. आणि आता याची जादू बघा. आता या चहा काळा दिसत आहे. आता यामध्ये मी लिंबाचे काही थेंब टाकलेले आहे आणि लिंबू टाकल्यानंतर त्याचा कलर बघू शकता किती सुंदर आणि गुलाबी असा झालेला आहे. आणि हा चहा गरम गरम न पिता थोडासा कोमट होऊ द्यायचा आहे, नंतरच हा चहा प्यायचा आहे. तुम्हाला असाच प्यायचा असेल तर तुम्ही पिऊ शकता आणि थोडासा गोडसरपणा हवा असेल तर तुम्ही त्यामध्ये 1 चमचा मध घालून मिक्स करून पिऊ शकता. चहामध्ये 1 चमचा मध मी घातलेला आहे आणि आता आपण हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. जास्वंदीच्या फुलांचा आयुर्वेदिक बहुगुणी आणि जादुई असा चहा तयार झालेला आहे. तुम्ही तो नक्कीच ट्राय करून बघा. आणि तुम्हाला माझे व्हिडिओ आवडत असतील तर माझ्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.